पोलीस रन 2025 नशामुक्त कराड अभियान मॅरेथॉन उत्साहमय वातावरणात संपन्न. मान्य पोलीस अधीक्षक समीर शेख, सातारा व मान्य अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली मान्य श्री अमोल ठाकूर, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड यांच्या नियोजनाने व कराड शहरातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक संस्था यांच्या संयोजनाने पोलीस रन 2025 नशामुक्त कराड अभियान अंतर्गत सातारा जिल्हा पोलीस दलामार्फत आयोजित 5 किलोमीटर, 10 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धा आज दिनांक 19/1/2024 रोजी कराड येथे जोशपूर्ण व उल्हासमय वातावरणामध्ये पार पडली. कराड येथे पोलीस विभागामार्फत सदर मॅरेथॉन ही युवक व युवती नशिली पदार्थापासून परावृत्त करण्याच्या हेतूने आयोजित करण्यात आली होती. शारीरिक स्वास्थ्य व तंदुरुस्त जीवनशैली अंगीकारण्याकरता समाजातील सर्व घटकांनी एकत्रित येऊन काम करण्याची गरज असल्याचे या सामाजिक हेतूने सदर मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस दलाचे आवाहनास तरुण तरुणी व नागरिक, पत्रकार यांनी प्रचंड प्रतिसाद देत 3000पेक्षा अधिक स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविला. सदर मॅरेथॉन उद्घाटन प्रसंगी कराड दक्षिणचे विद्यमान आमदार मान्य श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले, पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, कृष्णा इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष मान्य डॉक्टर श्री सुरेश बाबा भोसले हे उपस्थित राहिले. विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सदर उपक्रमाबाबत जिल्हा पोलीस दलाचे कौतुक केले. कराडमधील जनता नेहमीच अशा स्तुत्य उपक्रमाला पाठिंबा देतात. यापुढे देखील पोलीस मैदानामध्ये उच्च दर्जाच्या सुविधा उपलब्ध करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच मॅरेथॉनमध्ये स्वास्थ्य व निरोगी आरोग्याबद्दलचे महत्त्व अधोरेखित करताना पोलीस अधीक्षक श्री समीर शेख यांनी उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल कराडवासियांचे आभार मानले. तसेच कराड पोलीस मॅरेथॉन उपक्रम सातारा जिल्ह्यामध्ये पथदर्शक उपक्रम ठरेल असा आशावाद व्यक्त केला. यानंतर कराड मॅरेथॉनचे दर्जावर्धक करून पुढील वर्षापासून हाच मॅरेथॉन घेण्याचा मानस बोलून दाखविला. डॉक्टर सुरेश बाबा भोसले यांनी देखील पोलीस दलाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. मॅरेथॉनमध्ये पोलीस ग्राउंड येथे एक्स्पोची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान विविध स्टॉलचा स्पर्धकांनी आनंद घेतला. सहभागी स्पर्धकांना अल्पोपहार, फिजिओथेरपी इत्यादीची व्यवस्था देखील करण्यात आली होती. सहभागी स्पर्धकांचे मनोरंजन व उत्साह वाढवण्याकरता मुंबई येथील लाईव्ह बँडची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच वैद्यकीय अधिकारी यांची तीन पथके तैनात करण्यात आली होती. या मॅरेथॉनकरिता इंडियन मेडिकल असोसिएशन, कृष्णा विश्व विद्यापीठ, पार्श्वनाथ बँक, संगम health club, Saturday trekking group, police Patil यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे व्यायामाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी कराडमधील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर यश मिळवलेल्या युवक युवतींचे सत्कार करण्यात आले होते. स्पर्धेमध्ये 18 वर्षावरील, 19 वर्ष ते 45 वर्ष व 45पेक्षा जास्त असे तीन वयोगट करण्यात आले होते. विविध गटातील विजेते झालेल्या एकूण 36 स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. एकंदरीत स्पर्धेचे संपूर्ण नियोजनामध्ये मान्य श्री अमोल ठाकूर, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री राजू ताशीलदार, श्री महेंद्र जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, रवींद्र भोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री किरण भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदिनाथ खरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी, पोलीस उपनिरीक्षक साक्षात्कार पाटील, पोलीस अंमलदार संतोष सपाटे, संताजी जाधव, आसिफ जमादार, प्रशांत चव्हाण, प्रवीण पवार, दीपक कोळी, सागर बर्गे, मयूर देशमुख, अनिकेत पवार, राजाराम बाबर, मानतेश कोळी, वैभव पवार, दीपाली पाटील, आरसीपीचे पोलीस जवान असे सुमारे 150 पोलीस अंमलदार व होमगार्ड यांनी बंदोबस्त पार पाडला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांच्याकडून मॅरेथॉन मार्गावरील वाहतुकीचे योग्य नियोजन करण्यात आले. कराड मॅरेथॉन यशस्वीपणे पार पडल्याबद्दल पोलीस अधीक्षक श्री समीर शेख व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी कराड उपविभागीय पोलीस दलाचे कौतुक करून यापुढे देखील अशाच पद्धतीचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्याबाबत सूचित करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
सगळे यंग लोक दिसत आहेत आणि रेकॉर्ड टाइम मध्ये 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर तुम्ही सगळे करणार आहे. आणि आम्ही जेव्हा बसलो होतो तर आमची चर्चा सुरू होती की सर, एवढा चांगला रिस्पॉन्स आहे तर ह्या उपक्रमाला पुढच्या वर्षी अजून मोठा त्याला चालना आपल्याला द्यायची आहे. हाफ मॅरेथॉन पर्यंत कदाचित आपल्याला न्यायचं आहे. ड्रग फ्री कराडसाठी आपण हा उपक्रम आज या ठिकाणी घेतोय. तुम्ही सगळे या ठिकाणी आला आणि याला एवढी तुम्ही एनर्जी दिलेली आहे, एवढी ऊर्जा तुम्ही दिलेली आहे. खूप एन्जॉय करा. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ ह्याच्या भानगडीत कोणी पडू नका. सगळ्यांनी कम्प्लीट करायचं आहे, एन्जॉय करायचं आहे. रन करा, वॉक करा, बोलत जावा आणि कराडमध्ये फिटनेसचा एक चांगला जो कल्चर आहे, तुम्ही आज या दिवशीपासून तुम्ही कराडमध्ये सुरू करणार आहे, नक्कीच याची मला खात्री आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
कराड मॅरेथॉनच चाललंय, मला अत्यंत आनंद आहे. आणि असंच जर का चालू राहिलं तर मुंबई मॅरेथॉनला आम्ही क्रॉस करू याची सुद्धा खात्री मला या समारंभानिमित्तानं वाटते. आज मला एक आनंद झाला की फिटनेस फ्रीक हे वाढत चाललेले आहेत. बघा, सकाळी सकाळी एवढे सगळे लोक आलेले आहेत आणि सगळे पळायच्या तयारीमध्ये आहेत आणि त्यामुळं नेक्स्ट टाइम आणखीन मोठं आयोजन कसं करता येईल याच्यासाठी आम्ही सगळे सज्ज राहू. अत्यंत इलेक्ट्रिफाईंग वातावरण आहे आणि या वातावरणाचा फायदा घेऊन आम्ही सुद्धा सगळे या सोहळ्यामध्ये सहभागी झालोय. मी परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. Thank you.